महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकाने हद्दीतील गांजा विक्री व वितरण करणाऱ्या टोळ्यांवर सातत्याने कठोर कारवाई केली आहे त्यासाठी माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी नशामुक्त अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाचे बक्षीस देऊन सत्कार केला आहे माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांच्या सांगली जिल्हा पालकमंत्री पदाच्या पहिल्या भाषणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे नशामुक्त अभियानांतर्गत कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख स्वरूपात रक्कम देण्याचे जाहीर केले होते सदस्य जाहीर केल्याप्रमाणे शब्द राखत माननीय पालकमंत्री यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातील नशामुक्त अभियान अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणारे सर्व अंमलदार व अधिकारी यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन सन्मानित केलेले आहे यावेळी माननीय पालकमंत्री आणि स्थानिक गुन्हे शाखा महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे विटा पोलीस ठाण्याकडील अधिकारी अंमलदार यांचा सन्मान केला विशेष म्हणजे माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सदर बक्षीस म्हणून देण्यात आलेले धनादेश हे अधिकारी व अंमलदार यांच्या पत्नीच्या नावे देऊन कुटुंबियांचा देखील एक प्रकारे सत्कार केला आहे सदर सन्मान कार्यक्रम हा सांगली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात डी पी डी सी मीटिंग दरम्यान घेण्यात आला सदर कार्यक्रमास माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी माननीय जिल्हाधिकारी काकडे सर माननीय मनपा आयुक्त गांधी सर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर उपस्थित होते यावेळी माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांचे व पोलीस दलाच्या कामगिरीचे भरभरून कौतुक केले अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा